आज आपण masala dudh बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने, कुठलंही मिल्क पावडर न वापरता. अगदी झटपट बनतं 10 मिनिटामध्ये. मकर संक्रांतीला आपण काही ना काही सुवासनीला स्नॅक्स वगैरे देतो. असं masala dudh अगदी झटपट बनणारं, तेही सोप्या पद्धतीने. चला तर करूया. आता मी ड्रायफ्रूट्स थोडेसे काजू बदाम भिजत ठेवले होते, ते मिक्सरला वाटून घेतले. आता 1 लिटर दूध घेतलं आहे मी. 1 लिटर दुधामध्ये साधारण 8 ते 10 मीडियम साईजचे ग्लास masala dudh बनतं. तुम्ही त्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, म्हणजे दुधाला दाटसरपणा येतो आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे शिजले की त्याची टेस्ट अगदी छान येते मस्त. हे पहा, आता थोडंसं घट्ट झालं आहे दूध. त्याला अजून थोडासा त्याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण एका छोट्या कढईमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेत, काजू बदाम थोडेसे. ह्यानी छान तोंडामध्ये येतात हे वरतून टाकल्यावर पावडर, आणि टेस्ट चांगलं येते आणि दुधालाही थोडासा अजून घट्टसरपणा येतो. 1 चमचा तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे सुकं खोबरं. सुकं खोबरं छान तळून घ्या. सुकं खोबरं आवर्जून घाला, कारण ह्यानी दुधाची टेस्ट खूप छान वाढते. हे छान तळून झालेलं आहे. आता याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूटचं मिश्रण केलं होतं ते टाकून घेऊया. हे शेवटी टाकायचं म्हणजे छान टेस्ट लागते. आणि त्याच्यानंतर याच्यावर हे सुकं खोबरं आणि तुपाचा तडका द्यायचा आणि रंगही खूप छान येतो, चवही छान लागते. आणि याच्यामध्ये आता 1 वाटी साधारण आपण साखर टाकून घेऊया. एवढी साखर पुरेशी आहे. तुम्ही गोड कमी जास्त करू शकता आवडीनुसार. हे पहा, मस्त आपले masala dudh तयार झालेला आहे. अगदी झटपट ऐन वेळेला जरी करायचं असेल तरीही तयार होतं. ड्रायफ्रूट्स गरम पाण्यामध्ये भिजत घाला म्हणजे लवकर होईल. Thank you.